तर आपल्याकडं म्हणणं असं होतं, ते मिलिंद बारभाई जे आहेत ना,
हां.
त्यांच्यावर जी कारवाई झाली मावळ प्रकरणात
बरं.
आणि त्याच्यावर कारवाई झाली मावळ प्रकरणात, तरी पण दोन दिवसापूर्वी ते आमदारांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीला होते.
कोण कोण?
मिलिंद बारभाई.
बारभाई?
हा, बारभाई नाही का अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागात.
हां.
तर ते सदर अधिकारी त्या मिटिंगला सुद्धा उपस्थित होते. तर निलंबनाची कारवाई झाली याबाबत आम्ही आमदार बाबाजी काळेंना फोन केला होता, बाबाजी काळेंना, की बाबा ही कारवाई झाली यांच्यावर, तरी ते उपस्थित होते.
हां.
मग पाबळ कनेरसरचा जो रोड आहे, पाबळ कनेरसरच्या रोडला जो निकृष्ट दर्जाचं काम झालं, म्हणजे तीन कोटी रुपये तीन वर्षामध्ये वाटोळं झालं रस्त्याचं.
हां. हां. हां.
आणि त्या बाबतीत आम्ही दोन वर्षापूर्वी यांच्याकडे तक्रार केली होती बारबाईंकडे. मग या बारबाईंनी तेव्हा काहीच कारवाई केली नाही रस्त्याची.
हां.
मग आता रस्त्याची चालू झालेली आहे, परत त्याच्यावर कितीतरी लाखोचा निधी परत पडलाय नाही का रस्ते खड्डे बुजवण्यासाठी, तरी पण तो खड्डे उखडून गेलेले.
हं. हां.
मग याबाबत सुद्धा बारबाईंचं काही जबाबदारी नाही का किंवा?
हां. आहे.
तर ते मला म्हणले की नाही, त्यांच्यावरती कारवाई चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. दिलीपराव वळसे पाटलांनी मी काय केलंय की त्यांच्या ती कारवाईची मागणी मागं घेण्यासाठी आम्ही हे केलंय की बाबा ते सस्पेन्शन चुकीचं आहे आणि ते काय अजून कारवाई खाली आलेली नाही, त्यामध्ये उपस्थित होते.
हं.
आणि तो रस्ता आम्ही टाकलेला आहे, सदर ठेकेदार आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. असं तसं त्यांचं मत.
बरं.
तुमचं मत काय? आम्ही यासाठी तुमच्याकडे तुम्हाला कॉल केला की बाबा मिलिंद बारभाई यांच्यावर कारवाई झाली.
नाही, माझं मत असं आहे, नागरिकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या सत्य समजून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
हम्म.
आणि असं एका ठिकाणी अनेक ठिकाणी झालेले आहे की याचा जो रस्ता आहे कनेरसर ते तुमची ती
हम्म. हम्म. पाबळ.
पा नाही, याचा आतला रस्ता नाही का कनेरसरपासून पंतप्रधान सडक योजनेतला, तो सुद्धा काही रस्ता त्यांनी चुकीच्या ठिकाणी करून घेतला.
हा हम्म.
जोडकवाडी
हम्म. बरोबर बरोबर.
तिथे सुद्धा चुकीच्या पद्धतीने झालं आहे.
हम्म.
म्हणजे संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करायच्या ऐवजी कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण केली जाते.
हम्म.
शंभर टक्के चुकीचं आहे.
हम्म.
मी अधिकारी हे जर कॉन्ट्रॅक्टरचे मिंदे असतील तरच अधिकारी त्याचा बाजू घेतात कॉन्ट्रॅक्टरची, आणि नसतील तर मग त्याची बाजू घेणार नाही ना.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये अधिकारी दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो सर, आणि पाबळ कनेरसर जो रोड आहे त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा निधी खर्च केलेला आहे. म्हणजे त्या टायमाला त्या टायमाला हे नव्हते, म्हणजे बारभाई त्या टायमाला नव्हते, पाटील होते.
खर्च केला आहे. नाही, कोणीही असू द्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कोणी जरी असला तरी तो जर चुकीच्या पद्धतीने वागला असेल तर कारवाई कधीही करता येते ना.
पण हे त्या हे हम्म. हो, आणि सर दोन त्याच्या त्यांच्या बाबतीत तक्रारी पण केलेल्या आहेत बारबाईंकडे.
अधिकारी बदलला तरी ठीक आहे,
त्यांनी त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे. म्हणजे तुमचं मत असं आहे की ती कारवाई योग्य आहे त्यांच्यावर?
योग्य आहे.
पण ती सस्पेन्शन ऑर्डर मग खाली का आली नाही सर त्यांचं अजून? ते ते का मग रखडले, काय झाले?
तर त्याचे हात पोचलेले आहेत वर वरपर्यंत, म्हणून त्यांनी ते होऊ दिली नाही कारवाई.
हम्म. आणि सर आणि मग वडगाव मावळ म्हणजे म्हणजे जे विद्या म्हणजे
आणि काही वेळ बाबाजी काळे हा त्याच्याकडे कामाला त्याचीच कामं करायचं, त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्टरच होतो ना. बाबाजी काळे आज आमदार झाला आहे, पण तो कॉन्ट्रॅक्टरच होतो ना.
म्हणजे
तर बा त्याचे देव घेवचे संबंध आहेत ना बारभाई बरोबर.
त्यामुळे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होता असं तुमचं मत आहे.
बाकी काय,
आणि सर वडगाव मावळमध्ये काही जणांचा मृत्यू झाला आणि त्याच्यामध्ये जर वरिष्ठ अधिकारी जबाबदार नाही तर मग नक्की जबाबदार कोण? काम जर निकृष्ट झाले तर आमदारांचा असं मत आहे की ते जबाबदार नाही त्याच्यामध्ये, त्यांच्या कारवाई ती चुकीची झालेली आहे. मग याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांनी प्रूव्ह करावा ना.
बरोबर, ठीक आहे. त्यांनी प्रूव्ह करा या बाबतीत.
हां, हो, ठीक,
ठीक आहे सर. Pune breaking news संपर्काबद्दल आपलं धन्यवाद.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.